नमस्कार मित्रांनो, आजचा आपला वर्कआउट आहे HILL WORKOUT. HILL WORKOUT कशासाठी गरजेचा असतो? जेव्हा तुम्ही स्टेप टाकता, ग्राउंडवरती रनिंग करता, ग्राउंडवरती रनिंग करत असताना बघा आपण स्टेप टाकतो तेव्हा आपल्याला खूप सारा दम लागलेला असतो, बरोबर ना? मुलांना पण ग्राउंडवरती काय होतं, जेव्हा ग्राउंडवरती आपण पळतो खूप सारा दम लागतो. आणि जेव्हा आपली स्ट्रेंथ कमी असते तेव्हा, बरोबर ना, कॅपॅसिटी लेवल एक स्टेप लेवल आपल्याला अप जायचं असतं. त्याच्यामुळे प्रत्येक आठवड्याला एक दिवस तुम्हाला HILL WORKOUT करणं खूप गरजेचं आहे. HILL WORKOUT केल्यावरती थाईजमध्ये पॉवर येते, तुमच्या लेग्समध्ये पूर्ण, काप्समध्ये पण पूर्ण ता ताकद येते आणि स्ट्रेंथ वाढते हृदयाची. ओके, फुफ्फुस तुमचं काय होतं, त्याचं स्ट्रेंथ वाढतं, स्ट्रॉंग होतं. आणि ही इथे लेवल असते पूर्ण, इथून स्टार्ट करतो आपण, इथून वर्कआउट स्टार्ट होतो, पूर्ण हिल एंडपर्यंत आपण जवळजवळ तीनशे मीटरची हिल आहे, ती पूर्ण तीनशे मीटरची हिल आपण इथं मारत असतो. मुलांना पण आणि मुलींना पण सोळाशे मीटर मुलांसाठी आणि मुलींसाठी, मुलींसाठी किती रनिंग आहे? आठशे मीटर. आठशे मीटरला पॉवर येण्यासाठी HILL WORKOUT प्रत्येक मुलाची आणि मुलीची झालीच पाहिजे. तयार आहे का सर्वे? रेडी? HILL WORKOUT मारणार? हा, स्पीड बघा, हिल वर्कआउटला स्टार्ट होतो, स्टार्टपासून एक स्टेप असते, जसं ते हिल वर्कआउटचं अंतर संपत येईल तसं काय होईल, त्याची तुमचा स्पीड वाढेल. ओके, चला, शाबाश शाबाश, knee up knee up knee up, hand movement, दोन्ही पायांची दिशा सरळ. शाबाश शाबाश शाबाश, come on, very good very good very good very good. चला next, hand movement, come on come on come on, शाबाश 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 शाबाश, knee up, hand movement, नजर जाय पटकन, come on, fast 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 fast, शाबाश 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 शाबाश, हँड मुवमेंट फास्ट, थांबू नको रे, चल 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 चल, एंडला एंडला पूर्ण एंडला, ए मध्ये नको थांबू, सरक, चल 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 चल, उचल, शाबाश बॉस, शाबाश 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 शाबाश, लाव ताकद, खूप दम लागतोय माहिती मला, चला पटकन, शाबाश शाबाश शाबाश, very good very good, come on come on come on Swapnali, come on, get speed, शाबाश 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 कविता, व्हेरी गुड, मस्त, शाबाश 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 शाबाश, चला पटकन फास्ट, लाव ताकद, very good boys, very good, get speed get speed, शाबाश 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 शाबाश, come on come on come on come on come on come on boy, come on girls, come on, चल रे चल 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 ना, एक यायचंय परत, चल, कमॉन कमॉन स्पीड, शाबाश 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 शाबाश, कर गणेश, याच्यामध्ये मला माहिती आहे ना कोण बाकी आहे अजून, आहे की नाही, ते मी घेतो ना बरोबर. नमस्कार मित्रांनो, आजचा वर्कआउट होता आपला HILL WORKOUT. HILL WORKOUT झालेला आहे. HILL WORKOUT करण्याचे फायदे बघा. HILL WORKOUT केल्यानंतर तो HILL WORKOUT आपल्याला पूर्ण पूर्ण हप्त्यातनं, शांत बसा एक मिनिट, HILL WORKOUT आपलं पूर्ण हप्त्यातनं पूर्ण आठवड्यामधनं एक दिवस आपल्याला HILL WORKOUT करणं खूप गरजेचं आहे. HILL WORKOUT शक्यतो मुलांनी बघा पूर्ण वर्कआउटच्या शेड्यूलमधनं तुम्हाला एक दिवसाचं ऑफ घ्यायचं आहे, वीकली एक ऑफ घ्यायचं आहे तुम्हाला. आणि त्याच्या आदल्या दिवशी म्हणजे आता मुलांचं इकडे तुमचं सुट्टी कधी असते, रविवारी तुम्हाला सुट्टी असते, रविवारी मी सुट्टी देतो. मग शनिवारी आपण काय करतो, आज शनिवारी HILL WORKOUT करतो. हिल वर्कआउटमुळे काय होतं, लेग्स पॉवर पूर्ण वाढली जाते आणि हीच आपली सोळाशे मीटर रनिंगला शॉर्टपुटसाठी पण खूप गरजेचं आहे, शंभर मीटर पण साठी पण. पायातली ताकद जितकी क्लिअर तुमची पायामध्ये ताकद असेल, पायाचे मसल पूर्ण तुमचे स्ट्रॉंग झालेले असेल, त्याच्यामुळे HILL WORKOUT करणं तुम्हाला खूप गरजेचं आहे. आणि HILL WORKOUT केल्यानंतर स्ट्रेचिंग प्रॉपर केली पाहिजे सर्वांनी. स्ट्रेचिंगबद्दल मी तुम्हाला माहिती देईलच पुढे, स्ट्रेचिंग कशी करायची काय त्याचा एक व्हिडिओ आपण टाकू. पण सर्वांनी HILL WORKOUT झाल्यानंतर काय करायचं आहे, सर्वांनी स्ट्रेचिंग करायची प्रॉपर. आणि स्ट्रेचिंग केल्यानंतर HILL WORKOUT झाली तर त्याच्यानंतर सर्वांनी पाणी पण पिलं पाहिजे, बरोबर. आज तुमचं इतकं HILL WORKOUT झालेला आहे, बरोबर ना. तुमच्या हिल वर्कआउटमध्ये तुम्ही काय घेतलेले, तीनशे मीटरच्या किती घेतल्या, बारा स्प्रिंट घेतल्या, बरोबर ना, बारा स्प्रिंट घेतल्या. त्याच्यामध्ये दिवसभरामध्ये तुम्ही पाणी पण पिलं पाहिजे. मुलांनी वर्कआउट झाल्यानंतर शक्यतो दिवसभरामध्ये साडेतीन चार लिटर पाणी पिलंच पाहिजे. पाच लिटर झालं तर बेस्ट, नसेल लक्षात राहत तर एका अभ्यास करताना काय करायचं, पाच बिसलरीच्या बॉटल तुम्ही भरून ठेवायच्या, ठीक आहे ना. तर पाच लिटर पाणी तुम्ही पिलेच पाहिजे, बरोबर. म्हणजे पाणी बॉडीमध्ये जर असेल बघा, HILL WORKOUT केल्यानंतर आता भरपूर मुलांना पूर्ण घाम आलेला आहे जास्त, बरोबर ना. घाम आल्यानंतर काय होतंय, तुम्हाला बॉडी तुमची हायड्रेट राहिली पाहिजे, हा डिहायड्रेशन व्हायला नको. त्याच्यामुळे बॉडीमध्ये तुम्हाला काय पाहिजे, पाण्याची मात्रा, पाण्याची लेवल व्यवस्थित पाहिजे. सर्वांनी काय करायचं, दिवसभरामध्ये व्यवस्थित पाणी प्यायचं. आणि पाणी पिऊ शकता. काही मुलांना असं सर पाणी पिऊन सारखं सारखं असं मळमळल्यासारखं होतं, काहीतरी वाटतं, निंबू पाणी पण पिऊ शकता, ठीक आहे ना. निंबू पाणी पिऊन, पण साखर त्याच्यामध्ये टाकायची नाही, साखर त्याच्यामध्ये टाकायची नाही. नॉर्मल निंबू पिळून थोडंसं मीठ टाकलं तरी चालेल, हां नॉर्मल, जास्त नाही. हे घेऊ शकता. ज्यांचं वेट वाढलेलं आहे त्यांनी निंबू पाणी घेतलेलं चालेल. आजचा वर्कआउट आपला फिनिश झालेला आहे. Okay, thank you.